नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचे एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या या भागामध्ये आपण पाहणार आहोत की ज्या मेगा भरती किंवा शिक्षक भरती होणार आहे त्या भरतीत ज्या एकूण वॅकन्सी आहेत त्याचा तपशील कसा आहे, एक्झॅक्ट त्याची जाहिरात कशी आहे त्या या भागात बघणार आहोत. आणि पुढील भागात मी बऱ्याचशा त्या माहिती त्याविषयी माहिती सांगणार आहे. तुम्ही चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि दुसरी अडचण मित्रांनो अशी आहे की मी तुम्हाला फक्त आजच्या या भागामध्ये ज्या संस्थेवरच्या जागा आहेत त्या कशा आहेत आणि त्या कुठून पाहता येतील आपल्याला, त्याचं विवरण कसं आहे कॅटेगरी वाईज प्रवर्गानुसार, त्याबद्दल आपण माहिती घेतो आहे. तर सगळ्यात पहिले आपल्या सगळ्यांचे स्वागत. आणि तर बघूया ती माहिती कशी आहे. सगळ्यात पहिले मोबाईलमधला जो ब्राउझर असेल तो ओपन करायचा, जसं मी क्रोम वापरतो आहे. नंतर <clears throat> तुम्हाला एक वेबसाईट टाकायची, ती म्हणजेच काय education dot Maharashtra dot G O V dot in. ठीक आहे. नेटची स्पीड जर थोडी स्लो असेल तर कधी थोडासा वेळ जास्त लागू शकतो. आता या प्रकारचं एक पेज ओपन होणार आहे. याला थोडं झूम केलं आपण तर इथं तुम्ही कर्मचारी नावाचे टॅब पाहू शकतात, याला टच करायचं आहे कर्मचारी. ठीक आहे. त्यानंतर परत याला थोडं झूम केलं त्याच्या चार पाच ऑप्शन आहे, एक स्टाफ पोर्टल आहे, समायोजन आणि एक पवित्र म्हणून आहे. त्या त्या पवित्राला टच करायचं आहे आपल्याला, कारण हे सगळ्या वॅकन्सी पवित्र जे आहे पवित्र त्याच्यामार्फत भरल्या जाणार आहे, ते लक्षात घ्यायचं आहे. ठीक आहे. टच केल्यानंतर परत यामध्ये एक ॲप्लिकेंट किंवा ॲप्लिकेट नावाचा ऑप्शन आहे, त्याला टच करायचं आहे. आता परत एक नवीन टॅब ओपन होणार आहे. तर मित्रांनो, यात एक लक्षात घ्यायचं आहे का कोणत्याही प्रकारचे लॉग इन न करता तुम्हाला तुम्हाला ज्या वॅकन्सी आहेत त्या नेमक्या कशा आहेत, जागा कशा आहेत त्या इथं पाहायला भेटू शकतील. इथं सूचना तशा दिलेल्या आहेत, फुल टच करायचं आहे. आता झूम केल्यानंतर इथं तुम्ही बघा चार ऑप्शन आहेत. त्याच्या सगळ्यात पहिले मी तुम्हाला प्रायव्हेट ॲडेडचे दाखवतो आहे. तर प्रायव्हेट ॲडेड जे नावाचं सगळ्यात शेवटचं ऑप्शन आहे, याला फक्त टच करायचं आहे पेज ओपन झाल्यानंतर. ठीक आहे ना. आणि हे हे ऑलरेडी मी डाउनलोड केलेलं आहे म्हणून तुम्हाला म्हणतो अगेन डाउनलोड करायचं आहे का, तर आपण इथं डाउनलोड म्हणू शकतो. ओके, हे डाउनलोडिंगला लागलेलं आहे. या प्रकारचे आपण प्रायव्हेट ॲडेडला ज्या वॅकन्सी आहे त्याबद्दल माहिती घेऊ शकतो. ते तोपर्यंत डाउनलोड होतं आहे. आता मित्रांनो हे डाउनलोड झालेले आहेत. हे पहिले टॅब आहे, त्याला ओपन करतो आहे मी पी डी एफला, जस्ट वन म्हणतो आहे. आता तुम्ही हे पी डी एफ ओपन झाल्यानंतर पाहू शकतात की संस्थेवर वॅकन्सी एक्झॅक्ट कशी आणि कुठं कुठं आहेत. तर पहिले जे संस्थेचं नाव आहे तुम्ही पाहू शकतात, पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती जाहिरात ही केव्हा मान्य झाली, सव्वीस दोन दोन हजार एकोणावीसला. ठीक आहे ना. एकूण याच्यात तीन पेज आहेत पहिल्या याच्यात, एकूण तसे भरपूर पेज आहेत.
तर आता तुम्ही पाहू शकतात की या ठिकाणी संस्थेचे नाव जे आहे त्याचा यू डी एस नंबर दिलेला आहे इकडं, सॉरी त्या पवित्र म्हटला नंबर आहे. ही रयत शिक्षण संस्था सातारा प्रायव्हेट ॲडेड आणि जे आहे संस्था त्याबद्दल इथं आपल्याला माहिती दिली. जे रयतचे जेवढ्या पण संस्था आहेत त्या जिथे वॅकन्सी असतील त्या सगळ्यांच्या वॅकन्सी इथं आपल्याला एक आरक्षण ह्या तक्ता इथं तपशील दाखवलेला आहे. ठीक आहे ना. महिलांचे आरक्षण किती आहे, माजी सैनिक किती, अंशकालीन किती, प्रक प्रकल्पग्रस्त किती, भूकंप जे आहे ते खेळाडू आणि अनाथ आणि समांतर आरक्षण व्यतिरिक्त सुटलेले एकूण जागा. ठीक आहे ना. हे सगळं कॅल्क्युलेशन इथं केलेलं आहे ते तुम्ही इथं पाहू शकतात. एकूण वॅकन्सी जे आहेत इकडं तीस आहे, तीनशे तीस आहेत या साईडला आणि सगळ्यांची बेरीज तशी दिलेली आहे. ओके, <clears throat> यानुसार आपण ते पाहू शकतो. नंतर आता ह्या वॅकन्सी जे आहेत ते कशा कशा आहेत तिथं पाहू शकतो आपण. मराठी माध्यमाचा ग्रॅज्युएट टीचर जे आहे नऊ ते दहा त्यासाठी प्रकार जो आहे ॲडेड आहे, विषय फिजिकल एज्युकेशन, नंतर शिकवण्याचे माध्यम मराठी, आणि इतर काय पाहिजे तर ग्रॅज्युएट पाहिजे आणि इकडं ग्रॅज्युएट पाहिजे. एकूण पाच जागा आहेत. या प्रकारे आपण सगळं इथं अभ्यास करू शकतो का नेमका मला आपल्याला कुठं आणि कसं अप्लाय करायचं आहे त्याबद्दलही मी नक्कीच व्हिडिओ बनवणार आहे का तुम्हाला ते कसं करता येईल. <clears throat> अशा सगळ्या इथं काही सूचना आपण दिलेल्या आहेत. त्यानंतर इथं आता पुढची जाहिरात जी आहे ती आहे पुणे डिस्ट्रिक्ट एज्युकेशन यांची आहे. या संस्थेमार्फत इथं वॅकन्सी रिक्त आहेत त्याचं इथं पूर्ण विवरण दिलेलं आहे. असं प्रत्येक <clears throat> हिचं जे मेन मेन संस्था आहे शिवाजी एज्युकेशन सोसायटीची अमरावतीची आहे त्याची इथं वॅकन्सी किती आहे तिथं दाखवण्यात आलेले आहेत. लक्षात, त्याचं मग वॅकन्सी नेमके कोणत्या कोणत्या याचे आहे ते इथं दाखवलेले आहेत. नंतर इथे पुढची जाहिरात जी आहे ती स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूर त्यांची आहे. ठीक आहे ना. अशा ज्या मोठ्या मोठ्या संस्थांची ज्या ज्या वॅकन्सी आहेत त्यांच्या सगळ्यांचं इथे विवरण आपल्याला दाखवलेलं आहे. एकूण एकोणसत्तर पेज आहेत पूर्ण, ज्यात तुम्ही पाहू शकतात. लक्षात, हे नेवासाचे आहे एक पुण्यामधली, नगरमधली सॉरी. अशा वॅकन्सी आपण इथं पाहू शकतो. अडचण असेल कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, फक्त व्यवस्थित पाहून घ्या, समजून घ्या आणि त्यानंतरच अप्लाय करायला विसरू नका. ठीक आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका आणि माझ्या चॅनल तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केलं बेल बटन अवश्य दाबा. तर पुढच्या भागामध्ये मित्रांनो आपण जिल्हा परिषदेच्या वॅकन्सी कशा आहेत आणि काय त्याबद्दल माहिती घेणार आहोत, म्हणून चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.